आजची स्पेशल स्टोरी आहे Khed तालुक्यात बोकाळलेल्या भ्रष्टाचाराच्या दुसऱ्या अंकाची. दरम्यान प्रांत जोगेंद्र कट्यारे यांचं 28 जून रोजी राज्य शासनानं निलंबन केलं, पण त्यावरच लोकसभा निवडणूक काळामध्ये प्रशासकीय कामकाज आणि निवडणूक आचारसंहिता यांची मुद्दाम गल्लत करून कार्यालयीन शिस्तीचं पालन न करता प्रांत कट्यारे यांनी निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त, राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य अधिकारी आणि राज्याचे महसूल आणि वन विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांच्याशी पत्रव्यवहार करून बिनबुडाचे आरोप केले. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेबाबत नागरिकांच्या मनात संशय निर्माण होऊन जनमानसात शासनाची प्रतिमा मलिन झाली आहे. त्यामुळे प्रांत कट्यारे यांच्या विरोधात महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील नियम 1979 मधील नियम 8 अन्वये विभागीय चौकशी करण्याचे योजले आहे. या पार्श्वभूमीवर प्रांत जोगेंद्र कट्यारे यांना विभागीय कार्यवाहीच्या अनुषंगानं निलंबित करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. प्रांत कट्यारे यांच्या निलंबनानंतर दुसऱ्या दिवशी शासकीय अधिकाऱ्यांविरोधातील दुसरा अंक सुरू झाला. नक्की काय आहे हे प्रकरण ते पाहणार आहोत आजच्या स्पेशल स्टोरीमध्ये, पण त्यापूर्वी हेडलाईन. प्रांत जोगेंद्र कट्यारे यांच्या निलंबनानंतर खेडमध्ये फटाके फुटले. राज्य शासनाच्या निलंबन आदेशाबद्दल एकमेकांना पेढे भरून केला जल्लोष. आता भ्रष्टाचाराचा दुसरा अंक सुरू झाला आहे. RTI कार्यकर्त्यांची मोठी हाक. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतले ज्ञानोबा माऊलींच्या पादुकांचे दर्शन. ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषात श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे प्रस्थान. ज्ञानबा तुकारामच्या जयघोषात इंद्रायणी तीरी वारकरी तल्लीन. Alandi येथे तुळशी वृंदावन वास्तुशिल्पाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. Alandi नगर परिषदेच्या निधीतून उभारले तुळशी वृंदावन. मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत मोफत आरोग्य शिबिर. बातमीपत्राची सुरुवात करूया माऊलींच्या पालखी प्रस्थान सोहळ्याची. टाळ मृदुंगाच्या तालावर भक्तिरसात चिंब झालेले वारकरी, ज्ञानोबा माऊली, माऊली माऊलीचा गजर, डोक्यावर तुळशी वृंदावन, हाती दिंड्या पताका घेतलेले वारकरी अशा भक्तिमय वातावरणात Alandi येथून आषाढी वारीसाठी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पंढरीकडे प्रस्थान ठेवलं. Alandi येथील संत ज्ञानेश्वर महाराज समाधी मंदिरात मुख्यमंत्री शिंदे यांनी माऊलींच्या पादुकाचे दर्शन घेतले. त्यावेळी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार श्रीरंग बारणे, प्रधान सचिव प्रवीण दराडे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, प्रमुख जिल्हा न्यायाधीश महेंद्र महाजन, नगर परिषदेचे मुख्याधिकारी कैलास केंद्रे, श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे प्रमुख विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, विश्वस्त आणि पालखी सोहळा प्रमुख योगीनाथ निरंजननाथ आदी उपस्थित होते. मानाच्या पालखी प्रदक्षिणेनंतर Alandi संस्थान येथे गांधीवाडा देवस्थानकडे पालखी सोहळ्याचं मुक्कामासाठी प्रस्थान झालं. प्रमुख प्रस्थान सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येने वारकरी Alandi त दाखल झाले होते.
Alandi नगरपालिका निधीतून उभारण्यात आलेल्या तुळशी वृंदावन वास्तुशिल्पाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कैलास केंद्रे, Alandi संस्थानचे पदाधिकारी, नगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी अंतर्गत वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे उद्घाटनही करण्यात आले. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीनं वारकऱ्यांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले. बातमी आहे प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांसाठीच्या नवीन डिजिटल तंत्रज्ञानाची. रौंदळवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत ई लर्निंग संचाचा शुभारंभ झाला. तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा वार्षिक योजना आराखड्यातून नाविन्यपूर्ण योजना तयार केली होती. त्यानुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र रौंदळवाडी, शिंदे, शिवे, किवळे, आंबेठाण, वेताळे शिफारस करून ई लर्निंग संच मंजूर केले होते. तसेच पिंपरी बुद्रुक प्राथमिक शाळेसाठी ई लर्निंग संच आणि संगणक लॅब शिफारस करून मंजूर करून घेतले, अशी माहिती भाजप जिल्हाध्यक्ष शरद बुटे पाटील यांनी दिली. आता वळूया आपल्या विशेष बातमीकडे. Khed तालुक्यातील माहिती अधिकार कार्यकर्ते बाळासाहेब चौधरी यांच्या प्रमुख नेतृत्वात राज्य शासनाच्या वतीनं प्रांत जोगेंद्र कट्यारे यांचं निलंबन आदेशाबद्दल शनिवारी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. एकमेकांना पेढे भरवत राज्य शासनाने काढलेल्या आदेशाबद्दलही जल्लोष झाला. शासकीय कार्यालयांमध्ये भ्रष्टाचाराला खीळ घालण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब आंधळे, माजी सरपंच संजय जाधव, बाळासाहेब भोईटे, दिलीप बनसोडे, ओंकार सोमवंशी, अक्षय पवार, जितेश बच्चे, आशिष राक्षे, प्रथमेश मुंगसे आदी उपस्थित होते. Khed तालुक्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकऱ्यांना नाहक छळणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात आवाज उठवला जाईल असे बाळासाहेब चौधरी यांनी सांगितले. काय म्हणाले बाळासाहेब चौधरी, बघा.
हुतात्मा राजगुरूंच्या पुण्यभूमीमध्ये Khed तालुक्याला भ्रष्टाचारी लाभलेले जोगेंद्र कटारिया प्रांत यांच्या शासनाकडून निलंबन झालेले आहे. अशा भ्रष्टाचारी माणसावर निलंबन झाल्याबद्दल आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज आनंद व्यक्त करून शासनाचे अभिनंदनासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आज पाहिलं तर आपल्या तालुक्यात खऱ्या अर्थानं हा आनंद सोहळा आहे. अशी भ्रष्टाचारी माणसं त्यांची बदली होण्यापेक्षा शासनानं त्यांना कायमस्वरूपी बडतर्फ करून खऱ्या अर्थानं घरी बसवलं पाहिजे. त्याशिवाय पुढला येणारा प्रांत या तालुक्यात भ्रष्टाचार मुक्त काम करणार नाही. आणि नागरिकांना सर्वांना आव्हान आहे की ज्यांना कुणाला या प्रांताने ब्लॅकमेलिंग करून किंवा खंडणी स्वरूपात पैसे घेतले असेल अशा नागरिकांनी तात्काळ संबंधित वरिष्ठांक किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तक्रारी कराव्यात. आपण या प्रांताविरुद्ध माननीय पोलीस महासंचालक लाच लुचपत प्रतिबंधक विभाग यांच्यागत पुराव्यासह तक्रारी दाखल करून यांना कायमचं बडतर्फ करू, यासाठी यापुढील आपली लढाई राहील. त्यांच्याकडे असणारे जे एजंट होते त्यांचे आणि प्रांतांचं झालेलं संभाषण आणि त्यांनी केलेली या तालुक्यात 35-40 कोटी रुपयाची लाच या संदर्भात देखील आपल्याला यापुढील दुसरा लढा लढायचा आहे. त्यासाठी Khed तालुक्यातील सर्व नागरिक, शेतकरी, व्यावसायिक यांनी एकत्रित येऊन या प्रांताला कायमचा घरी बसवण्यासाठी लढा द्यायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंच्या पुण्यभूमीमध्ये काल रात्री या तालुक्याचे उपविभागीय अधिकारी आदरणीय जोगेंद्र कटारे साहेब यांचं निलंबन करून राज्य शासनाने ज्या प्रकारे निलंबन केलेलं आहे त्या निलंबनाचा या तालुक्याच्या जनतेच्या वतीनं याच ठिकाणी पेढे वाटून सहर्ष असं स्वागत राज्य सरकारचं केलं जात आहे. अशा भ्रष्टाचारी प्रांतांच्या विरोधात यापूर्वी कठोर कारवाई करायला पाहिजे होती, पण राज्य शासनाला या कारवाईसाठी थोडा वेळ लागला त्या आणि वेळ लागूनसुद्धा ही निलंबनाची कारवाई केल्याबद्दल प्रशासनाचं प्रथमतः आम्ही सहर्ष असं स्वागत करतो. भ्रष्टाचारी प्रांताला निलंबन करण्यापेक्षा कायमचं बडतर्फ करायला पाहिजे होतं अशी Khed तालुक्याच्या जनतेची मागणी होती आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा चांगल्या प्रकारचे पुरावे घेऊन या भ्रष्टाचारी प्रांत अधिकाऱ्याच्या विरोधात पुढील कारवाई करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.